तर गाडूनच टाकीन, संपूनच टाकीन, मारूनच टाकीन आणि पाडतच असतो आणि पाडाच म्हणतो, काही येत नाही त्याला. म्हणून त्याला आपलं शरद पवार बाबा नाचवतो. तो म्हणून तसं नाही का, त्याने म्हणलं का असं शरद पवार बाबा म्हणतो तुला सगळं पुरवलं जाईल, तू फक्त नाच नाच फक्त. त्याला म्हणजे इतके दिवस तरी नाही का शिंदे साहेबांना पण शिव्या द्यायचा, अजितदादालाही शिव्या द्यायचा, आता फक्त फडणवीसची माळ जपणं लावली त्याने. कारण ज्या वेळेला लोक त्याला जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपलीच संगीताताई वानखेडे आणि या बोलू जरा. आजचा विषय आहे की नाटककार, शंकरपाळ्या, चिलीम फुक्या, काय काय नावं द्यावं त्याला, काय काय पदव्या द्याव्यात, समाजाचं वाटोळं करणारा, समाजाची दिशाभूल करणारा माणूस, त्यांचं दुःख, त्यांना गैभरून आलंय, त्यांना भरून आलंय, कसलं भरून आलं आणि कसलं गैभरून आलं त्याला. हारता हारतुरे. मला सांगा, याने कुठं गाडी सुद्धा थांबवायला पाहिजे नव्हती कुणाला भेटायला. जर तुला खरंच छत्रपती नीचपणा आहे रे तुमचा. बरं, उद्धव आणि उद्धवचं पोरगं तर पारच गेलेत कामात ना. ती सुष्मिता मडक्या तोंडाची भुकायलाच ठेवलेली, तिच्याबद्दल काय काय बोलायचं, ते मडकी तर मडकीच ती, तिला भुकायलाच ठेवलं सुष्मिला. हे ना काय दोघंही बापले का ते जसं म्हणा शरद पवार तसे नाचत असतात. बरं, आणखी मला एक कळलं नाही की तिथं एवढा राडा, तेवढं एवढं हे केलं या सगळ्या लोकांनी, शरद पवार नाही गेला हो त्या ठिकाणी, पुतळा पडलाय, जायला पाहिजे होता. राय रायगडावर गेला माणूस. हा माणूस एकच राहिलाय फक्त आता तमाशा घालायचा, बाकी सगळ्यांनी तमाशा घालून बसलाय त्या गोष्टींवर, सगळ्यांनी नाही का भांडवल गेलं त्याचं. राहिलं सुईला हा पण गेला जरा नंगे, तो पण गेला हारतुरे घेत वाजत गाजत, आणि त्याचे लोक पुढं हा संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे, ते पुढे एक गाडी चालती ती, आणि ती गाडी आता अशी पण सांगते बघा, जे लाईव्ह असतं का त्याच्या पेजहून, फॉलो करा पेजला, फॉलो करा, सबस्क्राईब करा, एक लाईक करा, तुमची एक लाईक फार महत्वाची आहे. म्हणजे काय माहिती का, यांना कळायला लागलं की लोक यांना पैसे देऊन आपण आणतो. बघा लक्षात घ्या, पैसे देऊन तुम्ही लोक आणू शकता, गर्दी दाखवू शकता, परंतु पैसे देऊन तुम्ही लोकांचं मत नाही घेऊ शकत, हे मात्र शंभर टक्के. म्हणजेच काय तर लोकांच्या कमेंट, ज्या कमेंट असतात, लाईक असतात ना, नाही करत आहे तुम्हाला, यांना म्हणावं लागतं लाईक करा, लाईक करा, तुम्ही मनोज दादाच्या व्हिडिओला लाईक करत नाहीत, तुमचं एक लाईक सुद्धा फार महत्वाचं आहे आमच्यासाठी, तुमची एक कमेंट सुद्धा आम्हाला खूप बळ देतंय लढायला मनोज दादाला, लाईक करा, कमेंट, सबस्क्राईब करा पेजला. मोठमोठ्या सभा सभा घेत आहेत आणि त्या सभेला काय सांगतायत, मनोज दादाच्या पेजला लाईक करा, मनोज दादाच्या पेजला सबस्क्राईब करा.
काय काय कळेना झालंय मला तर. आता तर ते तो जो कोण आहे ना पेज चालवणारा त्यांनी दणकाच लावलेला आहे, मनोज दादाच्या पेजला लाईक करा, मनोज दादाच्या पेजला सबस्क्राईब करा, तुमचं एक लाईक फार महत्वाचं आहे आमच्यासाठी. अच्छा आईला करा बाबांनो, मनोज दादा संघर्ष योद्धा, मनोज दादा जरांगे बघा येत आहेत, बघा रस्त्याने गर्दी आहे. म्हणजे यांना दाखवावी लागती जबरदस्ती, गर्दी नसती रस्त्याने. रस्त्याने आता काय होतं, गाड्या थांबवल्या जातात. गावठाण आलं, शहर आलं, त्या ठिकाणी नाही का गाव, आता हा काय ना हा येतोय म्हणल्यावर गाड्या थांबवतायत तिथले तिथले त्याचे कार्यकर्ते. आणि मग हे बघा गर्दी, अरे ती गर्दी नाही, त्या गाड्या रस्त्याने चाललेल्या आहेत, त्या तुम्ही थांबवलेल्या आहेत, याची गर याची गाडी चालली म्हणून गर्दी नाही. लोकांनी तुमच्याकडे कधीच पाठ फिरवलेली आहे हे मान्यच करावं लागेल. परंतु आजचा विषय काय आहे, तर आजचा विषय आहे की तुम्ही जरा तुम्ही कुठली लढाई लढून गेला होतात, कोणत्या मोहिमेवर गेला होतात, ती मोहीम तुम्ही जिंकली होती. आ कुठली मोहीम तुम्ही जिंकली होती, ती मोहीम तुम्ही फत्ते केली आणि म्हणून तुम्ही हार तुरे फटाके वाजवत गेले होते तिथे. आणि तिथे जाऊन काय ते बघतोय असं, काय अभ्यासक होता तो, काय तो तोंड करत ते, बाई ग बाई बाई बाई, इतका नाटकपंथी माणूस ना, फार ते तोंडाचं कसतरी करणं, फार ते बघणं. आणि ते तिथं एक गृहस्थ होते जे याला माहिती इतकी छान माहिती सांगत होते ते की कशा पद्धतीत ते पुतळा पडला, कसं ते झालंय का, इतकी छान. मग मी म्हटलं, मी तो व्हिडिओ बघत होते कुठल्या तरी चॅनलचा होता, म्हटलं यातला ना ढचा म पण कळला नसा ना हो काका त्यांना, कारण तुमची सांगण्याची पद्धत एवढी चांगली, याला फक्त गाडीनच टाकीन, संपूनच टाकीन, मारूनच टाकीन आणि पाडतच असतो आणि पाडच म्हणतो, काही येत नाही त्याला, त्याला दुसरं काहीच नाही. त्याच्यावरच त्याला डोक्यावर घेतला शरद पवार बाबांनी. शरद पवार बाबाला वाटलं नाही का कुठेतरी वाचला तर वाचला आपला पक्ष, म्हणून त्याला आपलं शरद पवार बाबा नाचवतो. तो म्हणून तसं नाही का, त्याने म्हणलं का असं, शरद पवार बाबा म्हणतो तुला सगळं पुरवलं जाईल, तू फक्त नाच नाच फक्त त्याला. बघा आणखी एक मुद्दा सगळ्यात महत्वाचा आजचा, हा मुद्दा फार महत्वाचा आहे, लक्षात घ्या. तुम्ही मराठ्यांना निवडून द्यायचं, हा बघा मराठ्यांना निवडून द्यायचं, परंतु देवेंद्र फडणवीसने उभे केलेल्या माणसांना निवडून द्यायचं नाही. म्हणजे तो मराठा जरी असेल देवेंद्र फडणवीसने उभा केलेला तरी त्या उमेदवाराला पाडायचं बरं का. यांनी उभ्या केलेल्या माणसांना निवडून द्यायचं असं याचं म्हणणं आहे. मी सांगेल ना त्याला निवडून द्यायचं, परंतु फडणवीसने आणि भाजपने त्यांच्या पक्षाचा मराठा जरी असेल ना तरी त्याला पाडायचा. हा एक एका ठिकाणी काय म्हणतो, आणखी याचा कार्यकर्त्यांचं काल एक मी पोस्ट वाचली की आपल्या माणसांनी आपल्याला फसवलं तरी चालेल, परंतु आपल्याच माणसांना निवडून द्या. बघा, भाजपच्या माणसांना निवडून द्यायचं नाही, आपल्या माणसांनी फसवलं ना तरी चालेल, पण फडणवीस नको आपल्याला. मला एक सांगा, फडणवीसचे किती नातेवाईक आहे राजकारणामध्ये? ब्राह्मण समाजाचे किती लोक आहेत आमदार खासदार? महाराष्ट्रामध्ये जवळजवळ सत्तर टक्के मराठा आहे हो, तीस टक्के दुसऱ्या समाजाचे असतील, साठ सत्तर टक्के मराठ्याचे आहेत. अरे मग तुम्ही कसं काय बरं फडणवीसवर खापर फोडताय? काय कसली भंकसगिरी? काय म्हणतोय हा बाबा की मी म्हणून त्यांनाच मतदान करा, आपले मराठी आपली माणसं निवडून द्या. बघा, मग फडणवीसनी उभे केलेली ती पण मराठीच आहेत ना, नाही त्यांना पाडा का तर ती फडणवीसने उभी केली, ती भाजपने उभी केली, फक्त फडणवीस. हा म्हणत नाही की राष्ट्रवादीमधले सुद्धा तुम्ही पाडा, उबाठा गटाचे पण पाडा, नाही, हा म्हणत नाही, फक्त हा फडणवीस. आता तर फडणवीस ओनली वन, म्हणजे इतके दिवस तरी नाही का शिंदे साहेबांना पण शिव्या द्यायचा, अजितदादालाही शिव्या द्यायचा, आता फक्त फडणवीसची माळ जपणं लावली त्याने. कारण ज्या वेळेला लोक त्याला हा प्रश्न विचारायला लागले की अरे सर सरकार तर तुमचं आहे मराठ्यांचं, मग तू शिव्या कुणाला देतो, फडणवीसला का देतो आणि का बरं शिंदे साहेबांना पण शिव्या देतो तू? नाही, म्हणजे हा प्रश्न लोक विचारायचे की तुमचंच सरकार आहे मराठ्यांचं, मग तू शिंदे साहेबांना का शिव्या देतो? शिंदे साहेब गरीब मुख्यमंत्री झालेला तुला, मग याला ते जास्त, याला वाटलं अरे नाही, लोकांच्या लक्षात यायला लागलं की मी महाविकास आघाडीला टार्गेट करतोय, मग आता काय करायचं, मग फक्त फडणवीस, आता फक्त फक्त फडणवीस फडणवीस फड, उठता बसता खाता पिता काय ना फार सगळीकडे फड फडणवीसच चालू आहे. ह्यानी उभे केलेले लोक निवडून द्या म्हणतो, मी उभे केलेले आपल्या लेकरांसाठी, आपल्या लेकरांसाठी आपल्या लोकांना मोठं केलं. मला सांगा आता हा म्हणतो आपल्या लोकांसाठी, फडणवीसने उभे केलेले पण माणसं समाजासाठी त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात काम करण्यासाठी निवडून आलेले, परंतु ते काय काय त्यांची कमाई होत असेल त्यातलं ती लोकही देत नाही ना, फडणवीसचे लोक देते ना शरद पवाराचे लोक देते ना उद्धव ठाकरेचे लोक देते ना शिंदे साहेबांचे लोक. म्हटलं कुठले, म्हणजे मला एकच सांगायचंय, कुठलेही आमदार खासदार निवडून येते त्यांना जे काय कमाई असेल त्यांची किंवा त्यांचा जो काय पगार असेल किंवा त्यांचं जे काय त्यांचा भ्रष्टाचारातून पैसे सगळेच करतात जमा. मी कुणाचाही पाठराखण करणार नाही या बाबतीत भ्रष्टाचाराच्या बाबतीत. त्यातलं ते लोक म्हणतायत का असं की नाही हे माझं गाव आहे, मी आता यातले एवढे पैसे खाल्लेत मग हे माझ्या गावासाठी लागू दे, माझ्या गावातल्या लोकांना देऊ दे, म्हणतायत का? नाही. त्यामुळे यांनी निवडून दिलेले लोक सुद्धा त्यात त्याचाच विचार करणार आहे. लांब कशाला जाता? आता त्या बजरंग बाप्पासाठी याने एवढी माती खाल्ली तिथं, आणि बजरंग बाप्पांनी काय केलं तिथं, तो कोल्हे म्हणतो ओबीसीतनं त्यांना मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही, तो बजरंग बाप्पा तिथं वाजवतोय टेबल. अशी तर येड्या डोक्याची असतात बघा.